नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे मराठी कट्टावरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. MPSC साठी या ठिकाणी महत्वाची खबर आहे, सगळ्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्रात बघा गट ब आणि गट क या अराजपत्रित सेवा पूर्व परीक्षा 2024 साठी जाहिरात होती. त्याच्यामध्ये जागा वाढ करण्यासंदर्भात या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी काय केलेले ऍप्लिकेशन केलेलं आहे. ते ऍप्लिकेशन कोणत्या बेसवर आहे, तर जागा रिक्त राहिलेल्या आहेत त्या जागा भरून काढा तुम्ही, कारण एवढ्या कमी जागेमध्ये तो विद्यार्थी जे आहेत ते बसत नाहीयेत. तर याच्यामध्ये बघा गट अ आणि गट ब जे अराजपत्रित आहे सेवा, याच्यामध्ये पदे किती वाढून आलेली आहेत हे माहितीच्या अधिकाराखाली विद्यार्थ्यांनीच या ठिकाणी ही माहिती गोळा केलेली आहे. चला तर आपण हे डिटेलमध्ये बघूया. यामध्ये बघा काय लिहिलेलं आहे की महाराष्ट्र गट ब आणि गट क अराजपत्रित सेवा पूर्व परीक्षा 2024च्या जाहिरातीमध्ये जागा वाढ करण्यासंदर्भात या ठिकाणी बघा त्यांनी विनंती केलेली आहे की खालील पदासाठी त्यांनी काय केली होती, जाहिरात प्रसिद्ध केली होती. अराजपत्रित गट ब याच्यामध्ये सहाय्यक कक्ष अधिकारी ASO पद 55 होते, राज्य कर निरीक्षक STI पदे 209 पद, पोलीस उपनिरीक्षक PSI चे 216 पदे, दुय्यम निबंधक SR 0 पदे होते. असे एकूण मिळून 480 पदे या ठिकाणी अराजपत्रित गट ब साठी होते. यामध्ये बघा अराजपत्रित गट क सेवा लिपिक टंक लेखक या ठिकाणी 803 पद होते, कर सहाय्यक TA 482, राज्य उत्पादन शुल्क एक्साइज 0, तांत्रिक सहाय्यक TA 9, उद्योग निरीक्षक या ठिकाणी 39, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक या ठिकाणी 0, असं एकूण मिळून या ठिकाणी 1333 पदे. खाली बघा काय लिहिले त्यांनी, जाहिरात प्रसिद्ध होण्यास मुळात 9 महिने उशीर झालेला आहे. या कारणाने काय झाले, परीक्षार्थींचं जे एक वर्ष आहे ते एक संधी वाया गेलेली आहे. या ठिकाणी बघा वयाधिक असलेल्या उमेदवारांना पुन्हा एक वर्षाचं या ठिकाणी शिथिलता देण्यात आली, त्याचा व्हिडिओ मी बनवून टाकलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी जाहिरात क्रमांक आणि त्यात वाढवण्यात येणारी शिथिलता या ठिकाणी दिलेली आहे, तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन या ठिकाणी ऑन करा. संपूर्ण महाराष्ट्रामधील जवळपास 3 ते 4 लाख विद्यार्थी या परीक्षेला बसत असतात. परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांच्या तुलनेने आलेल्या जाहिरातांमध्ये पदांची संख्या खूप कमी आहे. तर आपण याच्या संदर्भात MPSC ने जे शुद्धीपत्रक जाहीर केलेले आहेत की विद्यार्थ्यांना जे वयाधिक झालेले आहेत म्हणजे एक वर्षांनी पुन्हा त्यांना शिथिलता देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी बघा रिक्त पदांची संख्या जी RTI म्हणजे माहितीच्या अधिकारानुसार प्राप्त झालेली आहे, त्याच्यामध्ये PSI चे नाही का 2959 पदे रिक्त आहेत, STI चे या ठिकाणी 963 पदे रिक्त आहेत, SR चे 40 पदे रिक्त आहेत आणि टॅक्स असिस्टंटचे 1537 पदे या ठिकाणी रिक्त आहेत. यामध्ये काय केलंय, विशेषतः PSI, STI, ASO आणि SR साठी या पदांची संख्या RTI ने माहिती घेतल्यानुसार बऱ्याच प्रमाणात रिक्त आहेत. तसेच आपण जेव्हा लिपिक टंकलेखक पदभरती MPSC कडे दिली होती त्यावेळेस 12,000 लिपिक पदे काढण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यातील पहिला टप्पा 7,000चा होता जो आता पूर्ण होईल. दुसरा टप्पा 5,000चा आहे जो की यावर्षी पूर्ण करावा. यामुळे अनेक विद्यार्थ्यांना संधी भेटणार आहे. तर आपणास विनंती आहे की यामध्ये लक्ष घालून सर्व स्पर्धा परीक्षा उमेदवारांनी केलेल्या मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार करून जास्तीत जास्त जागांचे मागणी पत्रक माननीय महाराष्ट्र लोकसेवा आयोगास पाठवून जागा वाढ कराल हीच अपेक्षा.
या ठिकाणी हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद. तर सोबत नोंद जी आहे ती सोबत रिक्त पदाचा RTI जोडलेलं आहे आणि सर्व स्पर्धा परीक्षा विद्यार्थी जे आहेत त्यांच्याकडून धन्यवाद म्हणून लिहिले आहे. या ठिकाणी बघा खाली त्यांनी जोडलेलं आहे जे माहितीच्या अधिकाराखाली त्यांनी माहिती काढलेली आहे की या ठिकाणी तुम्हाला बघा माहितीच्या उजव्या साईडला दिसत असेल मंजूर पदे 9845 आहेत, कार्यरत पदे 6886 आहेत आणि रिक्त पदे या ठिकाणी 2959 आहेत. हे PSI ची संदर्भात आहेत. या ठिकाणी डिपार्टमेंटल पद किती भरली जाणार आहेत आणि या ठिकाणी MPSC कडून किती डायरेक्ट पद भरली जाणार आहेत त्याचा ठिकाणचा त्यांनी तपशील मागितलेला आहे. या ठिकाणी बघा त्यावर लोकमतला सुद्धा आलेलं होतं की परिक्षेत्रात म्हणजे तुमच्या विभागातून किती जागा या ठिकाणी शिल्लक आहेत. 3004 एकूण पद आहेत, पण नागपूरमध्ये 259 पदे, अमरावतीमध्ये 157, छत्रपती संभाजीनगरमध्ये 135, कोकण 180 मध्ये, कोकण 2 मध्ये 2009, नाशिकमध्ये 124 आणि पुणेमध्ये 240 असे मिळून 3004 पदे या ठिकाणी दाखवलेली आहेत. तर 5000 उमेदवार जे आहेत ते याच आशेवर आहेत की हे जागा वाढून येतील या ठिकाणी बघा. त्या संदर्भातला एक लेख सुद्धा या ठिकाणी आलेला आहे. हा लेख पोलीस उपनिरीक्षकावर आहे, तर तुम्ही वाचून घ्या. या ठिकाणी बघा खाली त्यांनी काय केले आणखी एक दिलेलं आहे. या ठिकाणी बघा महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक यांच्याकडून आहे. तर त्यामध्ये बघा माहिती अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत माहिती मिळण्याबाबत त्यांनी केलं. तर खाली डेट दिलेली आहे त्यांनी या ठिकाणी पत्र क्रमांक दिलेला आहे आणि डेट सुद्धा आहे या ठिकाणी. खाली लिहिलंय काय, MPSC मार्फत भरण्यात येणाऱ्या दुय्यम निबंधक आणि मुद्रांक शुल्क निरीक्षक या पदाच्या बाबतीत माहिती द्यावी. एकूण मंजूर पदे, रिक्त पदे, सरळ कोट्यातून भरली जाणारी रिक्त पदे, त्याच्या संदर्भात त्यांनी माहिती मागितली आणि माहिती जी आलेली आहे ती समोरच्या तक्त्यामध्ये. या ठिकाणी बघा एकूण मंजूर पदे या ठिकाणी 394 आहेत, रिक्त पदे 40 राहिलेली आहेत आणि सरळ सेवा कोट्यातील पदं आता 40 आहेत या संदर्भामध्ये. तर अशा प्रकारचं यांनी या ठिकाणी जे आहे माहितीच्या अधिकाराखाली ही माहिती घेतलेली आहे विद्यार्थ्यांनी, तर तुमच्यापर्यंत ही पोहोचलेलीच असेल. या ठिकाणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.